नमस्कार, AAKASHAM MARATHI न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मोठी कार्यवाही, अब्दुल सत्तार गफार कादरी यांच्याशी संबंधित शाळांच्या मुख्याध्यापकावर गुन्हे. कारवर थाटामाटात अंत्यसंस्कार, चार लाख रुपये खर्च आणि पंधरा हजार लोकांना जेवण, कारण जाणून व्हाल थक्क. स्वारगेट डेपो येथे P M P M L बसला आग, कर्मचाऱ्यांकडून प्रसंगावधान राखत आग विझवण्याचे प्रयत्न. परभणी विधानसभेत नेत्यांसमोर आव्हाने, मतदारांमध्ये संभ्रम. सहानुभूतीच्या लाटेत मोदींची जादू चालणार का? नांदेडमध्ये शनिवारी पंतप्रधानांची सभा. गरिबांना दरवर्षी देणार एक पॉईंट एकवीस लाख रुपये, भाजपाच्या मित्रपक्षाचे आश्वासन. काँग्रेसकडून ओबीसींमध्ये भांडणे लावण्याचे कारस्थान, पंतप्रधान मोदींचा हल्लाबोल. पाकिस्तान हादरले, क्वेटा रेल्वे स्थानकावर बॉम्बस्फोट, एकवीस जणांचा मृत्यू. बाबो पठ्ठ्याने तब्बल सव्वा दोन एकरात लावला गांजा, व्हिडिओ पाहून हैराण व्हाल. भाजप नेत्यांच्या हत्येने खळबळ, सांगलीमध्ये भरदिवसा हत्या. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे पन्नास सभा घेणार. लॉरेन्स बिश्नोई गँगच्या सदस्यांनी टेन्शन वाढवलं, आर्थर रोड तुरुंगात टोळी युद्धाची भीती. ठाकरे घराण्याला शोभत नाही, बाळासाहेब असते तर उद्धवांना गोळ्या घातल्या असत्या, राणे भडकले. उद्धव ठाकरे विधानसभेनंतर भाजपाकडे परत जाणार नाहीत याची काय खात्री? पश्चिम बंगालमध्ये मोठा रेल्वे अपघात, शालिमार सुपरफास्ट एक्सप्रेसचे चार डबे रुळावरून घसरले. माझ्या लेकाचा घातपात, बाळू धानोरकरांच्या आईचा गंभीर आरोप, कातर आवाज आईच्या निधनानंतर मृणाल कुलकर्णी म्हणाल्या. जीवघेणा ठरला नायलॉन मांजा, मांडीला गंभीर दुखापत, नऊ वर्षीय मुलाचा उपचारादरम्यान मृत्यू, नाशिकमधील घटना. आमच्या योजना बंद होणार नाहीत, लाडकी बहीण योजनेवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं मोठं विधान. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या AAKASHAM MARATHI या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअर करा.